त्या भजनामध्ये त्या सुरूमामांनी एका वाटीमध्ये अंगारा ठेवला होता. वाटीमध्ये आपण अंगारा घातल्यावरती फ्लॅट असते, पण ह्याच्यामध्ये भजन झाल्यानंतर आतमध्ये असं राऊंड होतं, होल विहीर कशी असते तसं ते झालेलं होतं. आणि भजनाच्या शेवटी अचानक आहे ना सिगरेटचा वास आला आणि ड्रिंक्सचा वास आला आणि ते म्हणाले की शंकर महाराज येऊन गेले म्हणून. आणि मग त्यांनी शंकराची आरती म्हणायला सांगितली. त्याच्यानंतर मग त्यांनी कोणासाठी तरी अंगाऱ्याची वाटी घेऊन या म्हणून सांगितलं. म्हणून मी घेऊन गेलं, म्हटलं हे बघा काय आतमध्ये, म्हटलं आतमध्ये विहीर झाली आहे, होल आहे. आणि त्या दिवशी सगळं झाल्यानंतर सगळे काहीतरी 10 वाजता वगैरे गेले. त्याच्यानंतर मी सगळं काम आटपल्यावर मिस्टरांना सांगायला आले की त्यांचं एक होतं, जिवंत असताना ते नेहमी म्हणायचे उद्या म्हातारे झालं ना की आपण हिमालयामध्ये जाऊन शेती करायची. त्यांचं हेच असायचं की तिकडे जाऊन आपण शेती करायचं. मी त्यांना म्हटलं, त्यांना सांगायला गेली, म्हटलं अहो ही जी भात वगैरे आपण जे लावू ते तिथे जगणार नाही, पण आज जे घरामध्ये जो भक्तीचा मळा जो फुलला, म्हणजे जे आपण भजन केलं की स्वामी समर्थांचा जो जप केला तो आज मला असं त्यांच्याकडे बोलताना ते मागचं बोललेलं आठवलं. म्हटलं आज भक्तीचा मळा खरोखरच होता आपल्या घरामध्ये, आज हा भक्तीचा मळा आपण हिमालयात घेऊन जाऊ शकतो आणि आपण तिकडे आपण करूया.
नक्कीच.
आणि तेव्हा गरम तर होत होतं, थंडी तर नव्हती बिलकुल, माझ्याकडे एसी पण चालू नव्हता. आणि ऑल ऑफ सडन माझ्या घरामध्ये लिटरली मी हिमालयात आहे असं थंड थंड वातावरण होतं, इतकं थंड की माझ्या पायापासून माझ्या, मग मी त्यांना म्हटलं आज आणि मला तुमची पण खूप आठवण येत होती की तुम्ही आहात इकडे.
खरंच.
आणि खरोखर मला जाणीव होतं. आणि स्वामींच्या तिथे ठेवलं होतं टेबलावर आसन आणि होतं, त्याच्या समोर 2 खुर्च्या होत्या. त्या एका खुर्चीवर मी बसली, मला जाणीव होत होती की माझे मिस्टर पण बाजूला आहेत म्हणून. आणि ते इतकं थंड, इतकं थंड वातावरण, म्हणजे पूर्ण लिटरली मी हिमालयात होती. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा थंड प्रदेशात जाऊन आल्यावर जी थंडी होते, म्हणजे पूर्ण माझ्या शरीरामध्ये थंडावा होता.
श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलोय स्वामींचा. तर आज आपण कांदिवली लोखंडवाला स्प्रिंग लीफ या सोसायटीमधून आज आपल्यासोबत स्वामी भक्त अनुजा कुवाडेकर हे आज आपल्याला महाराजांचा आलेला अनुभव शेअर करणार आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही तुमचा स्वामींचा अनुभव आलेला तो तुम्ही शेअर करा.
माझं नाव अनुजा कुवाडेकर. मी कांदिवलीला राहते. मी गृहिणी आहे. मला संगीतामध्ये जास्त आवड आहे. सितार वाजवते, हार्मोनियम आणि गाणं ह्या गोष्टी मी स्वामी माझ्याकडनं करून घेतात, मी करते असं नाही म्हणत. आणि मला डिसेंबरमध्ये इकडे लोखंडवाल्याच्या स्वामी समर्थ ग्रुपची माझ्या मैत्रिणीकडनं मला माहिती मिळाली आणि मी त्या आठवड्यात महिन्यातून दोनदा भजन असतं, त्या भजनाला मी जायला लागली. विस्परिंग पाममध्ये गेल्यावरती मला तिकडे अनुभूती आली की स्वामी तिकडे आहेत, भजनामध्ये प्रत्यक्ष आहेत. आणि माझ्या डोळ्यातून खूप पाणी यायला लागलं. माझ्याबरोबर इतरांना एक दोन जणांना पण कळलं, जे महाराज आले होते त्या महाराजांनी पण सांगितलं हो स्वामी आले आहेत म्हणून, आणि मग त्यांनी आरती करायला सांगितले.
म्हणजे हे कितवं वर्षाचं आहे?
हे आताच याच डिसेंबरचं 24.
2024.
2024च्या डिसेंबर एंडच्या आठवड्यात होतं आणि संडेला होतं. आणि मी म्हटलं हे माझ्या घरी पण आता जानेवारी नवीन येतंय, वर्ष चालू होतंय, तर माझ्या घरात पण भजन ठेवावं असं मला त्या तिकडे असं वाटलं. म्हणून म्हटलं चला ठेवूया म्हणून. पण माझ्याकडे ह्या लोकांनी सगळ्यांकडे मोठे मोठे फोटो आहेत स्वामींचे, पण माझ्याकडे छोट्या छोट्या मूर्ती आहे स्वामींच्या, दोन मूर्त्या आहेत. तर मी म्हटलं फोटो नाहीये माझ्याकडे. आम्ही हे काहीतरी 28 तारखेला काहीतरी होतं, 29 तारखेला आम्ही काळाराम मंदिरमध्ये गेलो. आणि मी म्हटलं माझ्याकडे फोटो नाहीये, भजन करायचं म्हणते मी, पण माझ्याकडे फोटो नाहीये. तर आपण तर त्या माझ्याबरोबर माझी मैत्रीण होती, तर ती म्हणाली चल आपण स्वामींच्या मठात जाऊया, जाता जाता दादरला जाऊन आपण तिकडनं फोटो घेऊया म्हणून. म्हटलं बरं ठीक आहे फोटो घेऊया म्हटलं. सगळेजण म्हणाले फोटो तर ठेवायला पाहिजे भजनासाठी, एवढीशी मूर्ती कुठे तू ठेवून. म्हटलं बरं चल घेऊया. फोटो बघायला गेलो, मला दोन दुकानात एवढे आवडले नाही. स्वामींच्या बाहेरच एक ताई होत्या, त्यांचं दुकान आहे, त्या दुकानात मी गेली. त्या दुकानात गेल्यावरती म्हणाली बघ ना कुठला फोटो तुला. मला सगळ्या फोटोमध्ये हा फोटो आवडला, पण मी म्हटलं हा मला फोटो, हा जो फोटो आहे हा मला इतका आवडला की मला हा घ्यावासा वाटतो, पण ना स्वामी खूप चिडखोर आहेत, मला नाही घ्यायचा आहे तो फोटो. म्हटलं चिडलेले स्वामी नाही पाहिजे. तर ताई मला एकदम म्हणाल्या नाही नाही तू हसरा फोटो घेऊ नकोस, हसला ना तर स्वामी हसतच राहतात, काहीच कामं करत नाही, हा फोटो घेऊन जा, तुझी सगळी कामं होती. म्हणून मला तिने हा जबरदस्ती फोटो दिला. मी म्हटलं बरं, म्हटलं तुझी जी काय कामं आहेत ती तुला स्वामी करून देतील, तू चिडका फोटोच घेऊन जा. म्हटलं बरं. मग मी आतमध्ये गेली, स्वामींना तो प्रसाद म्हणून म्हटलं घेऊन जाऊया, आणि मग आतमध्ये घेऊन गेली मी मठामध्ये, फोटो नेला, नारळ ठेवला, स्वामींना पुरणपोळ्या वगैरे सगळं प्रसाद वगैरे दिला. आणि मी त्यांना प्रार्थना केली की स्वामी ह्या रविवारी माझ्याकडे भजन करायचंय आणि तुम्हाला यायचंय. हे अगदी ठणकावून, जसं आपण एखाद्या रागावून बोलते तशी रागावून बोलली आणि तुम्ही येणार आहात, मला बाकीचं काही माहिती नाही, मला तुम्ही माझ्या भजनामध्ये पाहिजे.
म्हणजे हक्काने तुम्ही.
हक्काने अगदी. आणि मग शेवटी नारळ ठेवला आणि नारळ ठेवून सांगितलं, प्रेमाने पण सांगते हा, रागावून पण सांगते, तसं प्रेमाने पण मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही येणारच आहात आणि हा माझा विश्वास आहे. माहिती नाही मला काय. आणि ते महाराज यावेळेस म्हणजे कांदेवाडी मठामध्ये जे आहेत, गिरगावच्या कांदेवाडी मठामध्ये ते आहेत सुरुमामा म्हणून.
गिरगावचा.
तर त्यांनी पण यावं, म्हणजे ते आले की आणखीन जास्त व्हायब्रेशन जे काय असतं ते मिळेल म्हणून असं मला वाटलं. म्हणून मी म्हटलं त्यांना पण तुम्ही आता त्यांना काय स्वामींनी आज्ञा दिली तर तरच येणार. आणि ते असे एका संडेला आल्यावर लगेच दुसऱ्या संडेला येणार नाही. आणि ही 31st गोष्ट आहे. मी स्वामींशी बोलते, स्वामींच्या मठात जाऊन स्वामींना ओरडली, रागवून सांगितलं आणि मी आली घरी. आणि त्यांचा ते म्हणाले, स्वामी ताईंचा विश्वास आहे, त्यांचा फोन आला, ताईंचा विश्वास आहे पण सबुरी नाहीये, त्यांना सांगा सबुरी ठेवा, स्वामी जे सांगतील ते. आणि मग स्वामींनी त्यांना सांगितलं वाटतं की तुला जायचंय, आणि ते आले रविवारी. आणि त्या दिवशी माहिती नाही पण इतकं छान झालं भजन. त्या भजनामध्ये त्या सुरूमामांनी एका वाटीमध्ये अंगारा ठेवला होता. वाटीमध्ये आपण अंगारा घातल्यावरती फ्लॅट असते, पण ह्याच्यामध्ये भजन झाल्यानंतर आतमध्ये असं राऊंड होतं, होल विहीर कशी असते तसं ते झालेलं होतं. आणि भजनाच्या शेवटी अचानक आहे ना सिगरेटचा वास आला आणि ड्रिंक्सचा वास आला आणि ते म्हणाले की शंकर महाराज येऊन गेले म्हणून. आणि मग त्यांनी शंकराची आरती म्हणायला सांगितली. त्याच्यानंतर मग त्यांनी कोणासाठी तरी अंगाऱ्याची वाटी घेऊन या म्हणून सांगितलं. म्हणून मी घेऊन गेल्या, म्हटलं हे बघा काय आतमध्ये, म्हटलं आतमध्ये विहीर झाली आहे, होल आहे. आणि त्या दिवशी सगळं झाल्यानंतर सगळे काहीतरी 10 वाजता वगैरे गेले. त्याच्यानंतर मी सगळं काम आटपल्यावर मिस्टरांना सांगायला आले की त्यांचं एक होतं, जिवंत असताना ते नेहमी म्हणायचे उद्या म्हातारे झालं ना की आपण हिमालयामध्ये जाऊन शेती करायची. त्यांचं हेच असायचं की तिकडे जाऊन आपण शेती करायचं. मी त्यांना म्हटलं, त्यांना सांगायला गेली, म्हटलं अहो ही जी भात वगैरे आपण जे लावू ते तिथे जगणार नाही, पण आज जे घरामध्ये जो भक्तीचा मळा जो फुलला, म्हणजे जे आपण भजन केलं की स्वामी समर्थांचा जो जप केला तो आज मला असं त्यांच्याकडे बोलताना ते मागचं बोललेलं आठवलं. म्हटलं आज भक्तीचा मळा खरोखरच होता आपल्या घरामध्ये, आज हा भक्तीचा मळा आपण हिमालयात घेऊन जाऊ शकतो आणि आपण तिकडे आपण करूया.
नक्कीच नक्कीच.
आणि तेव्हा गरम तर होत होतं, थंडी तर नव्हती बिलकुल. माझ्याकडे एसी पण चालू नव्हता. आणि ऑल ऑफ सडन माझ्या घरामध्ये लिटरली मी हिमालयात आहे असं थंड थंड वातावरण होतं, इतकं थंड की माझ्या पायापासून माझ्या, मग मी त्यांना म्हटलं आज आणि मला तुमची पण खूप आठवण येत होती की तुम्ही आहात इकडे. आणि खरोखर मला जाणीव होतं. आणि स्वामींच्या तिथे ठेवलं होतं टेबलावर आसन आणि होतं, त्याच्या समोर दोन खुर्च्या होत्या. त्या एका खुर्चीवर मी बसली, मला जाणीव होत होती की माझे मिस्टर पण बाजूला आहेत म्हणून. आणि ते इतकं थंड, इतकं थंड म्हणजे पूर्ण लिटरली मी हिमालयात होती. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा थंड प्रदेशात जाऊन आल्यावर जी थंडी होते, म्हणजे पूर्ण माझ्या शरीरामध्ये थंडावा होता.
महाराज तुम्हाला अनुभव.
आणि हा अनुभव मला जसा आला तसं जे माझ्या घरी विजय भाऊ म्हणजे आमच्याच ह्याच्यामधले आहेत त्यांना पण मग मी दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं. दुसऱ्या दिवशी माझी बाई आली 3-3:30ला, ती म्हणाली अहो तुमच्या घरामध्ये चाफ्याचा दरवळ आहे, प्रचंड चाफ्याचा वास येतोय पूर्ण घरामध्ये. तिने मला सांगितलं, ती आली 3:30ला काहीतरी, ती येते 3-3:15च्या मध्ये. तेव्हा म्हणाली घरामध्ये प्रचंड चाफ्यांचा दरवळ आहे, चाफा नुसता कोणीतरी सेंट मारला, तुम्ही मारलंय का सेंट? म्हटलं अगं चाफ्याचा सेंट कुठे येतो, चाफा लावला तर ठीक आहे, चाफा घरात आपण आणला तर. म्हटलं चाफ्याचा नाही. आणि ही अनुभूती त्या विजयभाईंना पण आली होती. आणि जेव्हा हे मला थंड आणि हे जाणीव झाली होती तेव्हा बरोबर इकडे काहीतरी ना 10:45, 11, 11:15च्या दरम्यान हे सगळं होत होतं. तर मी दुसऱ्या दिवशी विजयभाईंना फोन करून सांगितलं की असं असं मला अनुभव आला आणि मी मिस्टरांशी बोलली वगैरे, आणि मला खूपच म्हणजे त्यांची पण हे होत होती आणि मला हे होत होतं, त्यांना पण त्यांच्या घरी पण चाफ्याचा दरवळ येत होता. ते इथे न राहता ते तिथे ठाकूर विलेज, ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये राहतात. तर त्यांना खूप चाफ्याचा घरात, ते म्हणाले, माझी बायको पण म्हणाली तू काही सेंट मारलं का, घरामध्ये चाफ्याचा वास येतोय. म्हणजे तेव्हा जेव्हा इथे माझ्या घरी 10:30 ते 11:15च्या दरम्यान स्वामींची जी अनुभूती होती तिथे ती त्यांना पण होती. आणि त्यांचा मुलगा लंडनला राहतो, तर त्याला तिथे बर्फ पडला. त्याच वेळेला, म्हणजे इथे जेव्हा 11:15 11च्या दरम्यान तिथे तिकडे बर्फ पडत होता. म्हणजे माहिती नाही, स्वामींचीच कृपा आहे.
महाराजांची लीला अगाधच आहे.
हा, तर हा मोठा अनुभव मला मिळाला. आणि प्रत्येक वेळी भजन होतं माझ्या घरी. ह्यावेळी पण आता झालं. कृष्ण जन्माच्या वेळी पण आम्ही घरामध्ये भजन ठेवलं होतं. सगळ्यांना इथे यायचं असतं. मनमुराद घरात आल्यावर त्यांना खूपच असं बरं वाटतं की इथून जावंसं वाटत नाही, हे सगळ्यांचे बोल असतात. किती वाजले तरी आम्ही थोडा वेळ थांबू का असं असतं, आम्ही परत येऊ का म्हटलं की स्वामींची कृपा आहे.
नक्कीच नक्कीच. ही महाराजांच्या भक्तीचा हा एक प्रसाद आहे या गोष्टीचा, हे जे अनुभव येतात. आणि खरंच ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही आम्हाला हा अनुभव शेअर केल्याबद्दल. तर मित्रांनो, खरंच मी काय बोलू की या अनुभवावरूनच आपल्याला जाणीव होते की महाराज प्रत्यक्ष आहेत. हम गया नहीं जिंदा है, महाराजांचं त्यावेळेला मुखातून आलेलं वाक्य हे या अनुभवावरून सत्य होतं की महाराज खरंच आहेत आपल्यासोबत. आणि त्यांची विचित्र लीला आहे, ते काही करू शकतात. ते त्यांची लीला तेच जाणो. आपण फक्त त्यांच्या म्हणतात ना, ते वो मालक है और हम लोग उनके इस पे चलने वाले चालक है. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच आम्हाला दिलेल्या नंबरवरती फोन करा, शेअर करा आम्हाला तुमचा अनुभव स्वामींचा. व पाली, जिल्हा रायगड इथे आपण महाराजांचा मठ स्थापनेचा संकल्प केलेला आहे. तर तुम्हाला त्या सेवेबद्दल देखील तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती फोन करा, कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.